तुळस ही वृंदा रुक्मिणी म्हणून जन्मास आली. पुढे कार्तिक शुद्ध द्वादशीला तिचा विष्णूशी विवाह झाला. तुलसी विवाहाच्या वेळी आवळ्याला विशेष महत्त्व असते. तुलसी महात्म्य. श्री गणेशाय नमः. गणेश गौरीचा नंदन, सिद्धिबुद्धीचा दाता, आदी वंदावा गजवदन, मंगलमूर्ती मोरया. मग नमो शारदा सुंदरी, बैसोनी आली हंसावरी, तेने वळली माझी वैखरी कवित्वा लागी. मग नमो सद्गुरु माऊली, त्याने मज कृपा केली, काया माझी शीतल झाली, आले हृदयी विज्ञान. मग नमो व्यासादिक जाण, जे 14 विद्याचे निधान, त्यासी केले नमन. दोन्ही कर जोडोनिया, व्यास सांगे जनमेजया लागून. कथा ऐका पुण्य पावन, तुलसी देवीचे आख्यान, एकचित्ते श्रवण करावे, तुलसी वृंदावन जयाचे द्वारी. धन्य धन्य तो प्राणी संसारी, तयाच्या पुण्या नाही सरी. एके राजा नित्य जो तुलसीची नमस्कार करी, त्यासी देखोनी यम पळे दुरी. विष्णुदूत आदर करी तया प्राणियासी, जे प्राणी तुलसी पूजा करीत, तुलसी संगे घडे श्रीहरीची भक्ती. हे वार्ता आहे निश्चिंती, असत्य न म्हणावे, तुलसी देवीची मंजरी अर्पियेले श्रीकृष्णाच्या शिरी. धन्य धन्य तो प्राणी संसारी. ऐसे वदे व्यास ऋषी, तुलसीपत्र घालिता कानी, तयाचे पातकाची होय धुनी, तो माझा भक्त म्हणे शारंगपाणी. मज आवडी तयाची, तुलसी वृंदावनीची मुक्तिदा. जो जो कपाळी लावी टिळका, तो भक्त माझा निका. म्हणे श्रीकृष्ण जे तुळशीची माळा, प्राणी घालती गळा, मी स्वरूप सावळा आहे तेथे. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव तुलसीस, आडुळती सावकाश तुलसी पूजने. नित्य करी तुलसी पूजन, स्मरणे संतोष पावी श्रीकृष्ण, तेने होय सुख संपन्न, धन्य धन्य भक्त माझा. फुकाची तुळसी पूजती, तयाच्या यमयातना तुटती, बळे घेऊन जाती विष्णुदूत वैकुंठी. जयासी जाणे वैकुंठासी, ते वैकुंठ आहे तुळशीपासी, मनी विश्वासी तुलसी पूजन करावे. तुलसीस घालती उदक, त्या प्राणियासी कैचे दुःख, सदा सर्व काळ पावती सुख तुलसी पूजने. जो करी तुलसी पूजा, भक्ती भावे गरुडध्वजा, कृष्ण म्हणे केवळ भक्त माझा अतिप्रिय होय. तुलसी वृंदावन ज्याची ज्याची अंगणी, प्रातःकाळ दर्शन घडे नित्यनेमी, त्यांच्या पातकाची होय धुनी, तो पुण्य प्राणी जाणावा. फुकाचे घालिती तुलसीचं पाणी, यमदूत सांगती यमा लागुनी, बळे विष्णुदूत नेती वैकुंठ भुवनी त्या प्राणियासी. कुंभीपाक पडिला ओस, प्राणियासी नाही दोष, बळे नेती विष्णुदास आम्हापासुनी. जे ऐकते तुलसीचे महिमान, तयापाशी अक्षय नारायण, सांगे जनमेजया लागून एके राय. धूप दीप नैवेद्य आरती, जे तुलसीसी नित्य करीती, त्या प्राणिया पुनरावृत्ती नाही कल्पताती. जाणपा तुलसीच्या काष्टाची करुणी स्मरणी, रामनाम स्मरत नित्य नेमेसी, तो दारिद्र्य न होय निश्चयसी. जे तुलसीपासी सारविती, नित्य धूप उजळती, तया घरची न घरे संपत्ती, ते केवळ भक्त माझे. जे तुलसीसी विनवती, मनोभावे सेवा करीती, जवळी बैसोनी प्रार्थती, ते प्राणसखे माझे. उद्धव म्हणे तुलसी पूजन उत्तरे पारू, जे तुलसीसी न पूजिते अवधारू, काय विचारू तयाचा उद्धवासी म्हणे.
जो प्राणी तुलसीची मोडिते आळे, त्या प्राणियाचे तोंड काळे, सदा प्राणी तळमळे, भाग्य नाही तयासी. जे प्राणी मोडिते तुळसी वृंदावन, यम सांगे दूता लागून, कुंभीपाकी टाका नेऊन, सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे श्रीपती, पुरुषांची सांगती गती, आता स्त्रियांची कैसी रीती, सांगावी स्वामिया. उद्धवासी सांगे नारायण, ही कथा ऐक एक चित्ते करून, तुलसीदेवीचे आख्यान यथा निगुती ऐक पा. नारी तुलसी पूजन करीती, त्या अखंड सौभाग्यवती होती, पुत्र पौत्र संपत्ती प्राप्त होय तुलसी पूजने. तुलसीपाशी चैतन्य वनमाळी, भक्तासी सांभळी चंद्रमौळी, ज्या नारी भाव धरुनी प्रातःकाळी तुळसी पूजती. ज्या तुळसी पूजा चुकती, पुढले जन्मी सौभाग्य न पावती, हा वृत्तांत सांगे श्रीपती उद्धवा लागुनिया. ज्या नारी करीती तुलसी पूजन, नित्य त्यासी माझे ध्यान, म्या ठाव दिधला त्या लागून, वैकुंठासी राहावया. वैकुंठ लोकांची तुलसी, सत्य मृत्यू लोकासी, पातकी उद्धारावयासी म्या आणिले निश्चय ते. मृत्युलोकींचे जन महाभिमानी, न ओळखती तुलसी लागुनी, म्हणून यम करिया जाचणी तया प्राणियासी. तुलसी मंदिर माहेर, तेथे मी वसे साचार, दुसरा नाही विचार, सत्य जाण गा उद्धवा. तुलसी वनीचे झाड म्हणती, ते झाड नव्हे विष्णुमूर्ती, आपण सांगे ऋषीप्रती, शुक्र ऐसे सांगतसे. जो तुलसी पूजी नित्यकाळी, मी त्यांचे बाळक हो माझ्या तळहाताची सावली म्या केली त्यावरी, तो तरी माझा आत्मसखा. आणि मी तयाचा पाठीराखा, तो मज प्राणाहून अधिक निका, तुलसी पूजनाने भावे तुलसी प्रदक्षिणा करीती. ते माझे भक्त सखे निश्चिंती, उद्धवा ते मज अतिप्रीती, आवडती मी त्यांच्या अंकित, जो करी तुलसी पूजन. जो माझा चित्त चैतन्य, उद्धवा मी त्यास सज्जन, सत्य सत्य जाण पा तुलसीची आणि माझी प्रीती. तुलसी पूजन ज्या नारी करीती, चिरंजीव तयाची संतती, अखंड सौभाग्य तयासी, तुलसी जे हरिकथा करीती. जैसे दोन प्रहाराची सावली, तैसे माया मज माझी माऊली, ही खूण सांगितली उद्धवा तुज, कल्पवृक्षाची छाया तेथे होय मी तृप्त पावलिया, तैसे भक्ती माझी माझिया जाण गा उद्धवा. मज भक्तीने गोविले, त्यांच्या घरी मी दास्य, धर्मांतरी उष्टीत काढिले भक्ती लागी. उद्धवा तो माझा भक्त सखा, आणि मी त्याचा पाठीराखा, सर्वाठायी नेटका धर्माने बांधिलिया. नित्य भक्ती धर्म ज्यांचे घरी, तो माझा जाण सहकारी, मी त्याचा जाण कैवारी, एके गा. उद्धव कृष्णासी काय काय म्हणे, माझी विनंती स्वामी ऐकणे, एक असे स्वामीसी पुसणे, ते सांगावे देवा. केवणे ठाई स्वामीचे ठिकाण, ते सांगावे आम्हा लागून, मी पुसते बालक अज्ञान, सांगिजे स्वामी. उद्धवा ऐक सांगतो माझे ठिकाण, ज्याने होय समाधान. तुझ्या मनाचे एक ठिकाण भक्ताचे हृदय कमळी, दुसरे ठिकाण तुळशी जवळी, तिसरे ठिकाण संताचे मेळी, सत्य जाण उद्धवा कृष्णमुखीची ऐकोनी वार्ता. उद्धवे चरणी ठेविला माथा, धन्य धन्य तू गोपीनाथा, मज सनाथ सात्वा केले सा. उद्धवसी सांगे नारायण, संत माझे चित्त चैतन्य, माझे सुख सुख दुःख त्याविन, कोण जाणे संत माझे गुरु, मी संताचा चेला. तुलसी पूजा सांगितली सकळा, यथागुणी म्हणे म्हणे नामा. विष्णुदास ही कथा ऐकती सावकाश, तेने होय पापनाश, नासती ब्रह्महत्या. हे तुलसीचे व्याख्यान, रसाळ आहे निरूपण, संत विश्रांत मुनिजन आदरे परिसती. इति श्री शुभम.